अहो लय भारी, लय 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 भारी.
कुणीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी आले. मी सोडले घरदार, तुझ्यासाठी सोडला संसार, तुझ्यासाठी सोडले घरदार, तुझ्यासाठी.
क्या बात.
कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात.
यो यो हनी सिंग.
तुझ्यासाठी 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 आले.
हा, यो यो हनी सिंग. या इथे. सांगा बरं, गाणं कुठलं आहे?
हे आता म्हटलं ना मी,
म्हणायचं, डान्स पण करायचा हो, नुसतं मठून नाही. Yes yes.
लक्ष नव्हतं.
आता आता लक्ष देतो. हे वाजवणारे वाजवा रे. हा,
कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात, ओ कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
जमलं हो, जमलं. या जमलं. थांबा ना, बघू ना, मोठं बक्षीस देणार आहे मी. हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं.
पाऊले चालती पंढरीची वाट. या आवाज नाही आला बरोबर. वाव,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनाला, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनाला. तुझ्यासाठी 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 आले रे मना.
जमलं जमलं. बिचारी, तुमचं लव्ह मॅरेज आहे ना? लव्ह मॅरेज आहे ना? पण लव्ह मॅरेज आहे, आधी लव्ह केलं मग अरेंज झाले. त्यांचा चेहरा सांगतो त्यांचा, आहे की नाही? अभ्यास केलेला आहे मी. हा बोला, प्रयत्न करा. पाहू ना बाप्पा काय म्हणलं. हा,
कुणीच नव्हतं रे कान्हा,
केसावर भांडी सुया घे माय.
काना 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 रे,
बाई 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 ग,
कुणीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी आले. मी सोडिले घर, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घर, तुझ्यासाठी.
क्या बात. वा. ए, यांना मोठं बक्षीस दिलं जाताना खूप सुंदर केलं. या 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 गुड्डीची मम्मी या. का गुड्डीच नाही तुम्हाला? आहे ना? हा गुड्डी, हा पुढं
कुणीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी मी आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी मी आले.
पाहुणा जेवला का? नाही, त्यांना सुट्टी आहे. ते बिचारीने हेडफोन लावले त्यामुळे प्रॉब्लेम आहे. हा बोला.
कुणीच नव्हते रे काना, कुणीच नव्हते रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना.
जमलं जमलं. हा,
मुळीच नव्हते रे रे काना,
हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा पाळ.
काना रे आले वना, तुझ्यासाठी केली मी एकादशी, तुझ्यासाठी जो राहिले उपवासी, तुझ्यासाठी केली मी एका.
आम्ही जातो आमच्या गावा.
मुळीच नव्हतं रे, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना.
मेरे सौंदर्य का राज लक्स पांच हाथों में निकाल पाइए. Fair and lovely. काय नाव आहे?
वर्षा.
वर्षा विक्रांती, ती शांती उत्क्रांती. यस, पुढे.
कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना,
यो यो हनी सिंग.
तुझ्यासाठी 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 आले.
हा, यो यो हनी सिंग. क्या बात है. एक गोविंदाचं गाणं लावलं.
मुळीच नव्हतं रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मना.
तुमच्यापैकी सगळ्यात भारी डान्स करणाऱ्याला फायनलला चान्स आहे आणि मोठं गिफ्ट आहे. ओके, हा हा हा.
मुळीच नव्हतं रे कृष्णा
माझ्या मना. या वहिनी पुढे.
तुझ्यासाठी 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 आले वना, हे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना. कान्हा रे,
तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. कान्हा तूच मना, मुरली
वाजवितो कान्हा तूच
मना, तुझ्यासाठी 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 आले वना. कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
वना. कोणी भारी डान्स केला? सही असंच थांब. कोणी केलं भारी डान्स तुम्ही सांगा बरं. अजून एक गाणं घेऊया. ओके, रडू नको. हा, रेडी रेडी. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते.
अरे रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. अरे पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते.
बाई पाण्याला जाते, रडू नको बाळा, बाई मी पाण्याला जाते, पाण्याला जाते
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. हा, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
घेऊन येते.
अरे लोण्याचा गोळा तुला खायला देते.
अरे लोण्याचा गोळा तुला खायला देते.
राजा खायला देते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा, मी रे पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी रे पाण्याला जाते. पाण्याला जाते,
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
ए पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
हो, एका जनार्दनी तुला झोका मी देते.
एका जनार्दनी तुला सांगू मी किती.
अरे झोका मी देते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते, पाणी घेऊन. या सगळ्यांना एक एक बक्षीस. सगळ्यांनी छान डान्स केला. छोटी ती पलीकडची बक्षीस घे बाळा. जेवढ्या जणी आल्या त्या सगळ्यांना एक एक बक्षीस. ओके, एक फक्त विनंती आहे, याच्या आधी घेतलं असतं तर घेऊ नका. दोन मोठी बक्षीस आपण देतोय. एक त्या वहिनीने सुंदर केलं आणि यांचा.